Shree Swami Samarth. मित्रांनो, पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी करा काळ्या मिऱ्यांचा हा एक उपाय. भगवान श्री हरिविष्णू यांच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व कष्टांपासून तुम्हाला त्वरित मुक्ती मिळेल, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि मित्रांनो, आनंदाने तुमचे घर भरून जाईल. बनाल तुम्ही करोडपती. कारण मित्रांनो, यावेळी शुक्रवारी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी अनेक शुभ योगांची निर्मिती होत आहे, जे की अनेक वर्षांनी आला आहे. म्हणूनच मित्रांनो, या दिवसाचे महत्त्व खूपच मोठे आहे आणि या दिवशी तुम्हा सर्वांनी हा काळ्या मिऱ्यांचा उपाय नक्की करायला पाहिजे. तर मित्रांनो, हा उपाय कसा करायचा, केव्हा करायचा, कुठे करायचा आणि उपाय करताना कोणत्या गोष्टींचे लक्ष ठेवायचे, ही सर्व माहिती आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. पहा, हा दिवस इतका खास असतो, इतका महत्त्वपूर्ण असतो की पाहण्यात आले आहे की कधी कधी मोठ्या पूजापाठ अनुष्ठानांनीही ज्या मनोकामना पूर्ण होत नाहीत त्या पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी एका छोट्या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. खूप लोकांनी हा उपाय करून पाहिला आहे आणि त्यांना या उपायाचा फल मिळालाच आहे. जर तुम्ही देखील हा उपाय पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी करायचा विचार करत असाल तर हा उपाय आधी चांगल्या प्रकारे समजून घ्या, ऐका, त्यानंतर करा. तुम्हाला या उपायाचा फल नक्कीच मिळेल आणि या उपायाने तुमच्या घरात कोणत्याही प्रकारचे दुःख आणि समस्या असली तरी ते दूर होईल. तुम्हाला त्याचे कारणही कळत नाही की ही समस्या कोणत्या कारणामुळे चालू आहे. त्याचे कोणतेही कारण असू शकते, जसे की पितृदोष असू शकतो किंवा कोणत्याही प्रकारचा मंगळ दोष असू शकतो. आणखी बरेच दोष असतात, काहीही असू शकते. परंतु तुम्हाला या उपायासाठी दोष शोधण्याची गरज नाही. पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी हा काळ्या मिऱ्यांचा उपाय तुम्ही सर्वांनी करावा. मित्रांनो, आता समजून घेऊया की हा उपाय कोणत्या वेळेस करायचा आहे. तर पहिली गोष्ट मित्रांनो, हा काळ्या मिऱ्यांचा उपाय कोणासाठी आहे? पहा, येथे थेट गोष्ट सांगायची आहे की हा काळ्या मिऱ्यांचा उपाय का केला जातो आहे. हे मनोकामना पूर्ण करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमच्या जीवनातील दुःख आणि समस्यांना दूर करण्यासाठी केला जातो आहे किंवा तुमचे कोणतेही मोठे काम आहे जे होत नाही आहे तर त्या कामासाठी हा उपाय तुम्ही करू शकता. तर गोष्ट अशी आहे की तुम्ही तुमच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामनेसाठी हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय तो व्यक्ती करू शकतो ज्याला त्याच्या कोणत्याही प्रकारच्या मनोकामना भगवान श्री हरी विष्णू यांच्याकडून पूर्ण करून घ्यायच्या आहेत. आणि जर कोणतीही माता बहीण जी आपल्या घराच्या सुख आणि शांतीसाठी, घरात धन समृद्धी वाढवण्यासाठी उपाय करत आहे, तर घरातील मोठ्या माता बहीण यांनी हा काळ्या मिऱ्यांचा उपाय विशेष करून करावा, कारण माता बहिणी घराची लक्ष्मी असतात. आणि जेव्हा घरातील लक्ष्मी काही विशेष उपाय करते तेव्हा त्याचे फल खूप लवकर मिळते आणि खूप मोठे होऊन मिळते.
त्याचबरोबर हा उपाय कोणताही व्यक्ती करू शकतो, मोठा असो, लहान असो किंवा मूल असो. ज्याला हा काळ्या मिऱ्यांचा उपाय समजला आहे त्याने हा उपाय त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी नक्की करावा. त्याला या उपायाचे फल खूपच लवकर मिळेल, कारण पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस शुक्रवारी माता लक्ष्मीजी खूप सहजपणे प्रसन्न होतात. तर चला आता आपण समजून घेऊ की हा काळ्या मिऱ्यांचा उपाय कसा करायचा आहे आणि या उपायाची जी वेळ आहे ती काय आहे. पहा, पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस शुक्रवारी हा काळ्या मिऱ्यांचा उपाय मुख्यतः संध्याकाळच्या वेळी प्रदोष काळाच्या वेळी करायचा आहे. आता प्रदोष काळाचा वेळ खूप लोकांच्या मनात प्रश्न निर्माण करतो की हा वेळ कधी असतो, किती वाजल्यापासून ते किती वाजेपर्यंत असतो, जेणेकरून आपल्याला उपाय करण्यासाठी योग्य वेळेची माहिती मिळावी. तर आम्ही तुम्हाला सांगतो की प्रदोष काळाचा एक वेळ संध्याकाळचा असतो, संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते सात वाजेपर्यंत. या वेळेत तुम्ही उपाय केल्यास तुम्हाला त्या उपायाचे फल नक्कीच मिळेल. संध्याकाळी सहा ते सात दरम्यान तुम्ही हा काळ्या मिऱ्यांचा उपाय करू शकता. आता खूप लोक येथे हा प्रश्नही नक्की विचारतील की आम्ही तर नोकरीला जातो, आम्ही ड्युटीवर जातो आणि येण्यास उशीर होतो, तर त्या परिस्थितीत काय करावे? पहा, त्या लोकांना टेन्शन घेण्याची गरज नाही. जर तुम्ही हा उपाय संध्याकाळच्या प्रदोष काळात करत असाल आणि येण्यास उशीर होत असेल, जसे की सात वाजेपर्यंत तुम्ही पोहोचत नाही, तर तुम्ही सात किंवा रात्री आठ वाजेपर्यंतही उपाय करू शकता, तरीही चालेल. आणि जर त्यापेक्षा थोडा उशीर झाला तरीही तुम्ही उपाय करू शकता, कारण पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार हा दिवस वर्षभरात एकदाच येतो. म्हणून जेव्हा तुम्हाला संधी मिळेल हा उपाय नक्की करा. फक्त प्रयत्न करा की तो वेळेतच करावा, पण कोणत्याही कारणामुळे तो न करू शकत असाल तर थोडा उशीर होऊनही करू शकता. तुम्हाला उपायाचे फल नक्की मिळेल. जेव्हा शुक्रवारचा दिवस असेल तेव्हा तुम्हाला फक्त काळ्या मिऱ्यांचा उपाय करायचा आहे. यामुळे तुमच्या जीवनात धन वैभवाच्या समस्या दूर होतात. जर तुम्ही रुपये पैशासाठी खूप चिंतित असता, आर्थिक तंगी चालू असते, अनेक वेळा खूप प्रयत्न करता, मेहनत करता, पण तुम्हाला धन मिळत नाही. तुम्ही मेहनत करूनही यशस्वी होत नाही, व्यापारात अपयशी ठरता, नोकरी मिळविण्याच्या प्रयत्नात अपयशी ठरता. कोणत्याही कार्यात जर तुम्ही अपयशी होत असाल किंवा धनाची हानी होत असेल तर तुम्ही हा छोटा उपाय या शुक्रवारी नक्कीच करायला हवा. चला जाणून घेऊया या विशेष उपायाबद्दल. पण त्याआधी एक प्रार्थना, जर तुम्ही करुणासागर यूट्यूब चॅनेलवर नवीन असाल तर कृपया चॅनेल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये जय श्री हरी विष्णू, जय माता लक्ष्मी नक्की लिहा, ज्यामुळे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा सदैव तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर राहील आणि तुम्हाला कधीही धनाशी संबंधित कोणत्याही प्रकारची कमतरता जाणवणार नाही. चला जाणून घेऊ पहिल्या उपायाबद्दल. या उपायासाठी तुम्हाला सर्वात आधी पाच काळ्या मिरीच्या दाण्यांची आवश्यकता असेल. आता हे पाच काळ्या मिरीचे दाणे शुक्रवारच्या रात्री झोपण्याआधी शांतपणे घरात या जागी फेकून द्या.
मोठ्या मोठ्या शत्रूंपासूनही तुम्हाला सुटका मिळेल. कारण मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच खास आहे. काळ्या मिरीचे पाच दाणे आपल्या घरात जाळून तुम्ही नजर दोषही दूर करू शकता. तसेच जर तुमचा एखादा गुप्त शत्रू असेल किंवा तुमच्या घरात पैशाची कमतरता खूपच जास्त असेल, घरात पैसा टिकत नसेल, नजर दोष अनेकांना लागतो, घरातील सदस्यांची प्रकृती नेहमीच बिघडलेली असेल आणि तुमच्या घरात पैशांची बर्बादी खूप होत असेल तर शुक्रवारच्या दिवशी काळ्या मिरीचे पाच दाणे घरात जाळल्याने तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व दुःखांपासून कायमची सुटका मिळवाल. तसेच तुमचा मोठा शत्रूही गुडघे टेकतो जर तुम्ही हा उपाय शुक्रवारी केला. आता बघा, जर तुमचं जीवन नेहमीच समस्यांनी भरलेलं असेल तर अशावेळी तुम्ही काळ्या मिरीचे उपाय नक्की करावेत. काळ्या मिरीचे उपाय असे असतात की ते लगेचच आपला प्रभाव दाखवतात. दुसरी गोष्ट म्हणजे ते तुमच्या गुप्त शत्रूंनाही दूर करतात आणि तुम्हाला नजरदोष त्रास देत नाही. तर चला पहिल्यांदा बोलून घेऊया की काळ्या मिरीचे पाच दाणे तुम्हाला घरात कुठे जाळायचे आहेत आणि या छोट्या उपायाने कसे तुम्ही तुमच्या जीवनातील मोठ्यात मोठ्या शत्रूपासून मुक्त होऊ शकता आणि तुमचे गुप्त शत्रूही तुमचं काहीच नुकसान करू शकणार नाहीत. तर बघा, बरेच लोक हे जाणतात की जेव्हा एखाद्याला नजर लागते तेव्हा त्याच्या पैशालाही काहीतरी अपाय होतो, त्याच्या घरातील सुख शांती आणि समृद्धीही बाधित होते. त्यामुळे नेहमीच सर्वप्रथम घरातील नजरदोष दूर करावा लागतो. असं समजा की नजरदोष दूर होताच तुमच्या गुप्त शत्रूंच्या नजरेचा परिणाम कमी होतो आणि तुम्हाला जीवनातील कष्टांपासून मुक्ती मिळते. तुम्हाला काय करायचं आहे? पाच काळ्या मिरीचे दाणे घ्या. हे छोटे छोटे पाच दाणे घ्या आणि लक्षात ठेवा की एकही दाणा तुटलेला नसावा. त्यानंतर एक कापूरचा तुकडा घ्या. आता हे पाच काळ्या मिरीचे दाणे घराच्या कोणत्याही कोपऱ्यात ठेवून जाळा. कोणतीही खोली निवडा, त्या खोलीच्या एका कोपऱ्यात हे पाच काळ्या मिरीचे दाणे कापुरासह जाळा. जळल्यावर त्याची राख घराबाहेर फेकून द्या. जसे काळ्या मिरीचे दाणे कापुरासह जळतील, तुमच्या जीवनात एक चमत्कार घडेल. तुम्हाला दिसेल की तुमच्या घरात अचानक आलेले दुःख दूर होऊ लागतील, धनसंबंधी समस्या असतील त्या दूर होतील, घरातील आजारपण कमी होईल किंवा कोणीतरी नेहमीच आजारी असेल, चिडचिड करत असेल तर त्याचा आजार चिडचिडेपण कमी होईल, नजरदोष दूर होईल आणि तुमचे गुप्त शत्रू तुमचं काहीच नुकसान करू शकणार नाहीत. काळ्या रंगाच्या वस्तूंचा संबंध शनी देवाशी असतो. काळ्या मिरीचे उपाय खूपच लवकर प्रभाव दाखवतात आणि लवकर सफल होतात. तुमच्या घरात कधीच नकारात्मक ऊर्जा राहत नाही जेव्हा काळ्या मिरीला जाळले जाते. हा उपाय करा आणि पहा की तुमचा मोठा गुप्त शत्रूही गुडघे टेकतो. हा उपाय करताच त्यांच्या कितीही वाईट नजर असली तरी त्याचा तुमच्या घरावर किंवा पैशांवर परिणाम होत नाही, कारण येथे तुम्हाला शनिदेवाचे आशीर्वाद मिळतात.
हा पहिला उपाय आहे. आता दुसऱ्या उपायाबद्दल बोलूया जो शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे आणि हा उपाय विशेषतः त्यांच्यासाठी आहे जे म्हणतात की आमच्या घरात एकाच बाजूने दुःख नाही तर प्रत्येक दिशेने दुःख आहे. इथे तुमच्या घरातील एक दोन व्यक्तींना हे माहीत असेल तर ठीक आहे, बाहेरच्या कोणालाही याबद्दल काहीही सांगू नका. चला तर मग लगेचच आपल्या तिसऱ्या उपायावर येऊ. ठीक आहे, तिसरा उपायही शुक्रवारचा आहे आणि हा उपाय शनिदेवांशी संबंधित आहे. आता पहा, शनिदेव न्यायाचे देवता आहेत, कर्मफलदाता आहेत. व्यक्तीला त्याच्या कर्मांच्या हिशोबाने फळ देण्याचे काम कोणाचे आहे? शनिदेवांचे आहे. चांगले कर्म करतो तो सुख भोगतो आणि जर चुका झाल्या तर मग जीवनात दुःख येतातच, कष्ट येतातच आणि धनाची कमतरता नेहमीच राहते. जोपर्यंत शनीची साडेसाती असते, शनिढया असतो किंवा कोणत्याही प्रकारची शनीची महादशा व्यक्तीच्या कुंडलीत असते. आता पहा, बऱ्याच लोकांना माहीतसुद्धा नसते की त्यांच्या कुंडलीत शनीची महादशा चालू आहे, परंतु तुम्ही अंदाज लावू शकता. आम्ही तुम्हाला सांगतो की तुमच्या कुंडलीत शनिदोष कुठेतरी आहे का हे तुम्ही कसे ओळखू शकता. तर पहा, जर अचानक तुमच्या घरात धनाची कमतरता येऊ लागली असेल, घरात वादविवाद होत असतील, घरात सुखशांती नसल्यासारखे वाटत असेल, सुखसमृद्धीचा अभाव असेल, एक एक रुपयासाठी तुम्ही त्रस्त असाल तर कुठेतरी शनीची पीडा तुम्हाला त्रस्त करत आहे. आता काय करायचं आहे? तुम्हाला शनिदेवांना प्रसन्न करायचं आहे. कसे कराल शनिदेवांना प्रसन्न? काळ्या मिरीने. होय, तुम्हाला काय करायचं आहे? एक काळ्या रंगाचा कपडा घ्यायचा आहे आणि त्यात काळ्या मिरीचे दाणे ठेवायचे आहेत. किती दाणे? अकरा दाणे काळ्या मिरीचे काळ्या कपड्यात आणि त्यात थोडे पैसेही ठेवायचे आहेत. याची एक छोटीशी पोटली बनवा आणि शनिदेवांच्या मंदिरात जा. मंदिराबाहेर गरजू व्यक्तीला ही पोटली द्या आणि शनिदेवांचे ध्यान करा आणि मग घरी परत जा. फक्त एवढेच करायचे आहे. हे उपाय शुक्रवारच्या दिवशी पाच शुक्रवार करा. तुमच्या जीवनात असा चमत्कार होईल ज्यावर तुमचाही विश्वास बसणार नाही, घरातील कोणत्याही सदस्याचाही विश्वास बसणार नाही. आज जेव्हा तुम्ही जीवनातील सर्व आशा सोडून दिल्या आहेत, जेव्हा तुम्हाला वाटते की जीवनात कोणताही मार्ग शिल्लक नाही, तर एकदा कर्मफलदाता न्यायाचे देवता शनिदेवांवर विश्वास ठेवून हा उपाय करून पहा. त्याचा चमत्कार तुम्हाला तुमच्या जीवनात स्वतः दिसेल. एकशे एक टक्के नाही तर पाचशे एक टक्के प्रभाव दिसेल. फक्त पूर्ण श्रद्धेने उपाय करा आणि पहा, दोन हजार चोवीस हे वर्ष शनिदेवांचेच वर्ष आहे. शनिदेवाला या वर्षात ज्याने प्रसन्न केले त्याचे भाग्य असे चमकेल की येणाऱ्या पिढ्याही सुख भोगतील. या शुक्रवारच्या दिवशी हा उपाय जरूर करा. आता पुढील महत्त्वपूर्ण आणि प्रभावी उपायाबद्दल बोलूया. तर मित्रांनो, पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तीन हिरव्या वेलचीसह हा एक उपाय करा. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने जीवनातील सर्व कष्टांपासून तात्काळ मुक्ती मिळेल, मनोकामना पूर्ण होईल आणि मित्रांनो, तुमचे घर आनंदाने भरून जाईल, तुम्ही करोडपती व्हाल.
चला जाणून घेऊया पहिल्या उपायाबद्दल. या उपायासाठी तुम्हाला सर्वात आधी तीन हिरव्या वेलचीची गरज भासेल. आता या तीन हिरव्या वेलची शुक्रवारी त्रिपुरारी पौर्णिमेच्या रात्री घरात ठेवा. एका रात्रीत तुम्ही करोडपती व्हाल. आणि हा उपाय विशेषतः त्या लोकांनी करावा ज्यांच्या जीवनात धनाची खूप कमी आहे, जे कायमच पैशाच्या तणावाखाली असतात किंवा ज्यांच्याकडे पैसा येतच नाही आणि पैसे आल्यासही तो टिकत नाही. अशा लोकांनी तीन वेलची आपल्या उशीखाली ठेवून झोपावे. हा एक खूपच छोटा उपाय आहे. हा उपाय केल्याने असे कोणतेही काम नाही जे तुमचे होणार नाही. तुमच्याकडे धन मोठ्या प्रमाणात आकर्षित होईल आणि माता लक्ष्मीची अशी कृपा तुमच्या जीवनात होईल की तुमच्या संपूर्ण आयुष्यात तुम्हाला कधीही निर्धनता आणि गरिबीचा सामना करावा लागणार नाही. तर पहा, तुम्हाला सांगते की वेलची माता लक्ष्मीशी संबंधित आहे आणि जे लोक इच्छितात की त्यांच्या घरात नेहमीच धनवृद्धी व्हावी, माता लक्ष्मीचे वास्तव्य नेहमी त्यांच्या घरात राहावे, त्यांनी विशेषतः हा तीन वेलचीचा उपाय नक्की करावा. कारण हा उपाय केल्याने तुमच्या जीवनातील गरिबी तत्काळ संपुष्टात येईल. एक रात्र वेलची उशीखाली ठेवून झोपलात की तुम्हाला दुसऱ्या दिवसापासून त्याचा परिणाम दिसू लागेल. तुम्हाला दिसेल की जिथे तुम्हाला बिलकुल आशा नव्हती तिथूनही तुमच्या घरात पैसा येऊ लागेल. आणि जर आज तुम्हाला जीवनात असे वाटत असेल की सर्व मार्ग बंद झाले आहेत, जिथून तुम्हाला धनप्राप्ती होईल किंवा तुम्हाला लोकांकडून पैसे उधार घ्यावे लागतात, सतत कर्ज असते, तर विशेषतः हा तीन वेलचीचा उपाय नक्की करावा. तर पहा, हा उपाय केल्याने तुमच्या जीवनात सर्वात मोठा फायदा होईल की तुमच्या जीवनात कधीही कोणत्याही कार्यात असफलता अनुभवावी लागणार नाही. म्हणजे ज्या कामात तुम्ही हात घालाल त्यात तुम्हाला नेहमीच फायदा होईल. ज्या कामात तुम्ही काम कराल त्यात तुम्हाला भरपूर पैसा मिळेल. तुमच्या कुंडलीत शुक्राचा प्रभावही तुम्हाला खूप चांगला दिसेल, कारण तुमच्याकडे सर्व दिशांनी धन येऊ लागेल. तर चला लवकरच चर्चा करू की तीन वेलची उशीखाली ठेवून कोणत्या दिवशी झोपायचे आहे, हा उपाय कोणत्या वेळी करायचा आहे, कसा करायचा आहे आणि कसा हा तीन वेलचीचा उपाय तुमचे झोपलेले नशीब जागवेल आणि तुमच्या भाग्याला उजळवेल. जे लोक म्हणतात की आमचे भाग्य आमच्यासोबत नाही, आम्ही खूप मेहनत करतो, आम्ही खूप मेहनत करूनही जीवनात मागे आहोत, आम्हाला पैसा मिळत नाही, आमच्याकडे पैसा नाही, तर अशा लोकांनी हा उपाय नक्की करावा. जो व्यक्ती हा उपाय पूर्ण श्रद्धेने करतो त्याच्या जीवनात कधीही गरिबी आणि निर्धनता राहत नाही. त्याच्या घरात माता लक्ष्मीचे वास्तव्य होते. पहा, वेलची खूपच सुगंधित असते आणि माता लक्ष्मीला जितकीही सुगंधित वस्तू असतात त्या सगळ्या प्रिय आहेत. वेलची माता लक्ष्मीला सर्वात जास्त प्रिय आहे. तर पहा, हा उपाय तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी करायचा आहे. आता उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचे आहे? एक हिरवी वेलची घ्यायची आहे. लक्षात ठेवा की एकही दाणा तुटलेला नसावा, खंडित वेलची घेऊ नका.
पूर्ण साबूत वेलची घ्या. ही हिरवी वेलची पांढऱ्या, पिवळ्या, लाल किंवा हिरव्या रंगाच्या कपड्यात ठेवा आणि ती तुमच्या उशीखाली, जिथे तुम्ही झोपता तेथे ठेवा आणि संपूर्ण रात्री झोपा. अन्नपूर्णा देवी रागावतात. अशा घरात दरिद्रतेचा वास होतो. अशा घरात राहणाऱ्या व्यक्तींना यश मिळत नाही आणि राहू केतूचाही वाईट प्रभाव पडतो. त्यामुळे चुकूनही असे करू नका. नेहमीच स्वच्छ हातांनीच स्वयंपाक करावा. असे केल्याने माता अन्नपूर्णा अतिशय प्रसन्न होतात. मित्रांनो, शास्त्रात सांगितले आहे की जिथे महिला भोजन बनवतात ती जागा स्वच्छ नसल्यास राहू केतूचा वाईट परिणाम होतो आणि शनी देखील रुष्ट होतात. अशा घरात कमावणाऱ्या व्यक्तींवर वाईट प्रभाव होतो आणि हळूहळू ते निर्धनतेचे शिकार होतात. म्हणून घर नेहमी स्वच्छ ठेवा आणि गंगाजलाने छिडकाव जरूर करा. असे केल्याने माता अन्नपूर्णा आकर्षित होतात आणि तुम्हाला तुमच्या प्रत्येक कार्यात यश मिळेल. तसेच कुटुंबातील प्रत्येक सदस्याला त्यांच्या कार्यात यश मिळते. मित्रांनो, तुमच्या घरात धारदार वस्तू ठेवू नका. त्यामुळे कुटुंबात तणाव वाढतो आणि भांडण होऊ लागतात. अशा परिस्थितीत स्वयंपाकघरात एक किंवा दोनपेक्षा अधिक चाकू छुरी ठेवू नका. ज्या वस्तूंचा तुम्ही उपयोग करत नाही पण तुम्ही अजूनही स्वयंपाकघरात ठेवल्या आहेत त्या अनावश्यक त्रास निर्माण करतात, ज्यामुळे वाईट परिणाम होतो. स्वयंपाकघरासमोर चप्पल जोडे, झाडू पोछा कधीही ठेवू नका. त्यामुळे माता अन्नपूर्णा रागावतात आणि संपूर्ण घराला गरिबीचा सामना करावा लागतो. याला पापही समजले जाते. त्यामुळे तुम्ही कधीही चप्पल जोडे किंवा झाडू पोछा स्वयंपाकघरासमोर ठेवू नका, कारण त्यामुळे अनर्थ होऊ शकतो आणि माता रागावू शकतात. स्वयंपाक करताना महिलांनी भोजन उष्टे करू नये. असे केल्याने माता अन्नपूर्णाचा अपमान होतो, ज्यामुळे घरात दरिद्रतेचा वास होतो आणि माता लक्ष्मीही घरातून नाराज होऊन निघून जातात. अनेक महिला स्वयंपाक करताना चव पाहण्यासाठी नमक किंवा मसाले चाखतात. असे करणे अशुभ मानले जाते आणि स्वयंपाक करताना संपूर्ण भोजन उष्टे करू नये. स्वयंपाक करताना शुद्धतेचे पालन करावे. जर वारंवार तुमच्या भोजनात केस निघत असतील तर त्याला सामान्य समजू नका. असे मानले जाते की अन्नात वारंवार केस निघणे राहू केतूचा वाईट प्रभाव असतो. अशा घरात नेहमी निर्धनता राहते. अन्नात कधीही केस निघायला नको, कारण हे माता अन्नपूर्णाचा अपमान मानले जाते. हे घोर अनर्थ आहे. त्यामुळे कुटुंबाला गंभीर आजारांचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे स्वयंपाक करताना महिलांनी केस बांधूनच स्वयंपाक करावा. वास्तुशास्त्रानुसार काही वस्तू अशा असतात ज्या स्वयंपाकघरात अजिबात ठेवू नयेत. यांचा उपयोग केल्याने समस्यांमध्ये वाढ होऊ लागते. नंबर एक, आरसा. घर सुंदर ठेवण्यासाठी काही लोक स्वयंपाकघरात आरसा लावतात, परंतु शास्त्रानुसार स्वयंपाकघरात आरशाचा वापर करू नये.
कारण किचनमध्ये चूल अग्निदेवतेचे सूचक मानले जाते. जर आरशात अग्नीचा प्रतिबिंब दिसतो तर ते अशुभ मानले जाते. यामुळे घरात कलह आणि तणाव वाढतो, तसेच घराची आर्थिक स्थितीही बिघडते. त्यामुळे ही चूक टाळावी. नंबर दोन, मळलेले पीठ. बऱ्याचदा महिलांनी किचनमध्ये भाकरी बनवण्यासाठी मळलेले किंवा उरलेले पीठ फ्रीजमध्ये ठेवलेले असते आणि सकाळी त्याचाच वापर भाकरी बनवण्यासाठी केला जातो. वास्तूनुसार हे योग्य नाही. स्वयंपाकघरात मळलेले पीठ ठेवण्याने शनी आणि राहूचा नकारात्मक प्रभाव पडतो, ज्यामुळे जीवनात अनेक समस्या निर्माण होतात. नंबर तीन, तुटलेली भांडी. स्वयंपाकघरात तुटलेली भांडी ठेवू नयेत. काही भांडी जास्त वापरामुळे तुटतात, परंतु काही लोक त्यांचा वापर करतात. वास्तुशास्त्रानुसार हे योग्य नाही. स्वयंपाकघरात कधीही तुटलेल्या भांड्यांचा वापर करू नये, यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद वाढतात. चला आता शिळी भाकरी खाणे तुमच्यासाठी कसे आहे यावर चर्चा करूया. मित्रांनो, जेव्हा जेवण शिळे होते तेव्हा आपण ते फेकून देतो. कदाचित तुम्ही कधीही विचार केला नसेल की शिळे अन्न तुमच्यासाठी चांगले असू शकते. चला शिळी भाकरी तुमच्या आरोग्यावर आणि भाग्यावर कसा परिणाम करते हे जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला सांगते की शिळी भाकरी पचन तंत्रासाठी चमत्कारासारखी आहे. शिळी भाकरी शरीराला सुदृढ करते. भाकरीत फायबरचे प्रमाण मुबलक असते आणि अन्नातील फायबर पचनास मदत करते. शिळ्या भाकरीमुळे पोट फुगणे, गॅसची समस्या आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. म्हणूनच मित्रांनो, शिळी भाकरी तुमच्यासाठी वरदान आहे, याचा वापर करा. तसेच शास्त्रानुसार अन्न नेहमी ताजे खावे, परंतु जोपर्यंत अन्न खाण्यालायक आहे, खराब झालेले नाही, तोपर्यंत ते फेकू नये, कारण ते अन्नाचा अपमान आहे. जो व्यक्ती शिळे अन्न फेकत नाही आणि त्याचा आदर करतो त्याच्यावर माता अन्नपूर्णा नेहमी प्रसन्न राहतात. परंतु यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवणे खूप आवश्यक आहे. शिळी भाकरी खाण्यापूर्वी किंवा लहान मुलांना देण्यापूर्वी तपासून पाहावे. जर शिळ्या भाकरीमधून रस येत असेल तर तुमच्या मुलाच्या जीवाला धोका होऊ शकतो किंवा तुम्ही आजारी पडू शकता. शिळी भाकरी भलेही चमत्कारासारखी असू शकेल, परंतु ती जास्त काळ घरात ठेवणे अशुभ मानले जाते. त्यामुळे खराब झालेली भाकरी कधीही खाऊ नका. आता मित्रांनो, तुम्हाला एक चमत्कारिक आणि प्रभावी उपाय सांगणार आहोत जो तुमचे नशीब उजळवेल आणि तुम्हाला लाभ देईल. मित्रांनो, सनातन परंपरेत गाय, गंगा आणि गायत्रीचे अत्यंत धार्मिक महत्त्व आहे. मान्यता आहे की गौमातेमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो. गौमाता पूजणाऱ्या व्यक्तींवर या सर्व देवी देवतांची कृपा असते. गौसेवेमुळे फक्त या जन्माचेच नाही तर पूर्वजन्मांचे दोषही दूर होतात.
दररोज सकाळी जेव्हा तुमच्या घरात भोजन बनवण्यास सुरुवात होते तेव्हा सर्वात आधी बनवलेली भाकरी गौ मातेसाठी काढा आणि भोजनापूर्वी गौ मातेला ही भाकरी द्या. शक्य असल्यास काळ्या गाईला खाऊ घाला. जर काळी गाय उपलब्ध नसेल तर पांढऱ्या गाईला खाऊ घालू शकता. तुम्हाला सांगतो की गाईला दिलेली भाकरी दररोज ताजीच बनवावी. भाकरी बनवल्यावर त्वरित गाईला द्या. जर भाकरी बनवून ठेवली आणि दुसऱ्या दिवशी दिली तर ती शिळी मानली जाईल. गाईला कधीही शिळी भाकरी देऊ नका, त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते आणि जे काम होण्याचे असते तेही होत नाही. त्यामुळे घरात दरिद्रतेचा वास होतो आणि प्रत्येक कार्यात अपयश येते. म्हणून प्रयत्न करा की रोज ताजी भाकरी बनवून गाईला खाऊ घाला, शिळी भाकरी देऊ नका. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला या व्हिडिओमधून बरीच काही माहिती मिळाली असेल. जर अजूनही तुम्ही कॉमेंटमध्ये जय माता लक्ष्मी टाईप केले नसेल तर आत्ताच टाईप करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.